जळगावकरांनो, या सुट्ट्यांमध्ये फॅमिली ट्रिपला कुठे जायचं असा प्रश्न पडलाय? मग Jalgaon टीव्हीच्या या सफरमध्ये आपण जाणार आहोत एका निसर्गरम्य ठिकाणी, जिथे पावसाळ्यात संपूनही आजही waterfall सुरू आहे. चला तर मग jamner तालुक्यातील godri गावातील डालकी धबधबा आणि forest पार्क पाहूया. Jalgaon, नेरी, jamner, फत्तेपूर मार्गे तुम्ही godri गावात पोहोचू शकता. तिथून पुढे या सुंदर घाट रस्त्याने थेट वरच्या व्ह्यू पॉइंटकडे जा. इथे आहे सुंदर forest पार्क. या उंचीवरून आजूबाजूचा खूप सुंदर नजारा दिसतो. viewpoint पाहिल्यानंतर खाली waterfall कडे या. इथे पार्किंग आणि waterfall पाहण्यासाठी प्रवेश शुल्क लागते. धबधबा पाहण्याची वेळ सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आहे. इथून पायऱ्यांनी खाली उतरल्यावर तुम्ही Jalgaon जिल्ह्यातील सर्वात उंच धबधबा असलेला डालकी धबधब्याजवळ पोहोचता. इथे या सुंदर दृश्यांचा आनंद घ्या आणि आपली ट्रिप पूर्ण करा. अशाच व्हिडिओजसाठी Jalgaon टीव्हीला नक्की फॉलो करा.